डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर शहरातील पाणीपुरवठा यंत्रणेतील त्रुटी तातडीनं दुरुस्त करून नागरिकांना शुद्ध पाणी उपलब्ध करून द्यावं. शहरातील क्रीडा संकुल सर्व नागरिकांना उपलब्ध करण्याचा लवकरच निर्णय करावा. तसेच नदी सुधार प्रकल्पाचा निर्णय करण्यापूर्वी अन्य ठिकाणची माहिती घेण्यासाठी नगरपरिषदेनं समिती नेमावी, अशा सूचना जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केल्या. संगमनेर नगर परिषदेच्या सभागृहात मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक पार पडली. या बैठकीत महायुती सरकारच्या निधीच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या गेल्या. आमदार अमोल खताळ, अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, प्रांताधिकारी शैलेश शिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष जावेद जागीरदार, भाजपाचे शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, अविनाश थोरात, कैलास वाकचौरे, ज्ञानेश्वर करपे, कपिल पवार, विनोद सूर्यवंशी, रामभाऊ रहाणे यांसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. बऱ्याच योजनांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जावेद जहागीरदार आणि गणपुले यांनी केलाय.
त्याच मिटिंगला ठेकेदाराचा अर्ज घेतला RM कातोरेचा, का ही योजना मला करंट DSRला द्या, मी योजना परवडते मला. मग यांना त्या मिटिंगमध्ये परत त्यांनी घेऊन 10 कोटी रुपयाची वाढ केली साहेब याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला 10 कोटी रुपयाचा. यांनी दुसरा विषय असा होता साहेब, ही जी योजनेचं डिझाईन केली ना संगमनेर शहरामध्ये, तुम्ही पावसाळ्यात पाहिलं ना कधी तर कोणत्याही चेंबरमध्ये पाणी जात नाही, कुठंच पाणी जात नाही. सर्व रस्त्यावर शहरामध्ये पाणी प्रत्येक ठिकाणी तुंबलेला असतो. मी मुख्य अधिकारी होते वाघ साहेब, त्यांना विचारलं, ते म्हणे मलाही समजून नाही राहिले डिझाईन कशी केलेली आहे. आणि फक्त सत्ताधाऱ्यांना ही फायद्यासाठी आलेली योजना आहे साहेब. तर निकृष्ट काम आहे याच्यामध्ये. जे जुने गटरी होते, माझ्याकडे फोटोग्राफ आहे, जुन्या गटरीमध्ये यांनी भूमी ट्रॅक्टरचे पाईप टाकले आणि बुजून घेतलं ते. आणि जे नॉर्म्स आहे टेंडरमधले, ते नॉर्म्सप्रमाणे त्याचं कामही करण्यात आलेलं नाही साहेब. आणि माझं असं म्हणणं आहे की आपण याच्यामध्ये सेपरेट अधिकारी नेमून, चौकशी अधिकारी नेमून याची या पूर्ण योजनेची चौकशी लावावी. त्याच्यामध्ये जी 10 कोटी रुपये वाढ केलेली आहे त्याची चौकशी हवी. आणि जेवढं निकृष्ट कामं झालेलं शहरामध्ये आणि योजनेची जी डिझाईन जी चुकीच्या पद्धतीने बनवलेली आहे त्याची चौकशी हवी साहेब. तर तुमच्या मार्गदर्शनाखाली आमची फार इच्छा आहे का या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि सत्ताधाऱ्यांनी फायद्यासाठी आलेली योजना आहे, म्हणून याच्यावर कारवाई व्हावी.
की ज्या तक्रारीची चौकशी झाली की नदीत थेट सांडपाणी जात.
आणि त्याच्या डिस्पोजलला या योजनेनंतर काही प्रॉब्लेम कमी होतील, नदीत थेट पाणी येण्याचे, दूषित होण्याचे, असं आश्वासन नगरपालिकेने त्या काळात दिलेलं होतं. पण ते काही काम समाधानकारक नाही आणि कंत्राटदार काही दखल घेत नाही, जुमानतच नाही, अशी आमची तक्रार.
शहरामध्ये पाणीपुरवठा वितरणात मोठ्या प्रमाणात तक्रारी नागरिकांनी केल्यात. शहर आणि उपनगरातील इंदिरानगर, गणेशनगर, मालदाड रोड भागात पुरेशा दाबानं पाणीपुरवठा होत नाही, याची मुख्याधिकाऱ्यांनी गांभीर्यानं दखल घ्यावी. नागरिकांना दूषित पाणीपुरवठा होतोय, जलशुद्धीकरण प्रकल्प कार्यान्वित का नाही, असा सवाल मंत्री विखे पाटील यांनी पालिका प्रशासनाला विचारला.
नगरपालिकेने जे अतिक्रमण काढले किंवा रस्ते खोदले, त्याच्यामध्ये ज्या नागरिकांचे नळ तुटले ते नळ जोडून द्यायची जबाबदारी कोणाची? नागरिकांची आहे का ठेकेदाराची आहे का नगरपालिकेची? तुमचे कर्मचारी काय सांगता माहिती का लोकांना? तुम्हाला गरज असली जोडून घ्या, सगळं सामान आणून जोडून घ्या. बोलवा ते पाणी पुरवठे कर्मचारी इकडे. काय बोलते, आणू का माणसाला, आणू का इकडे?
पैसे मागितले जातात, मटेरियल आणून द्यायला लावलं जातं.
पैसे मागितले जातात सगळ्यांकडे. मी त्या दिवशी बोललो तुमच्या संग.
फ्री ऑफ कॉस्ट कंत्राटदारांनी फ्री ऑफ कॉस्ट करून द्यायचे. तुमचे कर्मचारी, कंत्राटदाराचे कर्मचारी पैसे मागतात लोकांकडे, ही वस्तुस्थिती आहे.
ते मला वाटतं बरं का, तुम्ही सीओ साहेब, तुम्ही एखादा ॲप तयार करा नगरपालिकेचा, मोबाईलवर तुम्ही बसून, आणि ते ॲप नागरिकांसाठी उपलब्ध करा.
ठेकेदार आहे, त्याला सांगा सगळं करून द्यायला.
म्हणजे ज्या तक्रारी नागरिकांना करायच्या आहेत त्या पाणी पुरवठ्याच्या असतील, खड्डे बुजायचे असतील, सांडपाण्याच्या बद्दल असेल, तर ते लोकांच्या तक्रारी राहतील. काय थोडा सुरुवातीला तक्रारी एवढ्या आहेत की एका बैठकीत होणं शक्य नाही, पण निदान लोक तक्रारी करायला सुरुवात केली तर तुम्हाला ॲड्रेस करायला सोपं जाईल. बाकीची जी भूमिगत करण्यासंदर्भात जे काम होतं
ते एक वर्षाचं काम आहे सर.
तर नाही,
एक वर्ष जाईल, एक वर्ष जाईल असं.
नाही, तुम्हाला वर्क ऑर्डरमध्ये 21 साली देताना किती वर्षाचा टाइम दिला होता आपल्याला?
2.5 वर्ष.
2.5 वर्षाचा. म्हणजे आता ऑलरेडी 23 झालं, 24 संपला.
ते
आता आपण तरी काय काम नाही का, काम वेळ का नाही पूर्ण करू शकलो आपण?
तर सुरुवातीला रस्त्यांचे वगैरे जागी स्थान मिळाले नाही आम्हाला, STP जागा मिळाली नाही, पंपिंग स्टेशन जागा मिळाली नाही, बरेचसे उपक्रम असे त्याच्यामुळे कामच चालू करता आले नाही.
हा, कारण आता त्याची कॉस्ट एस्केलेशन होणार.
त्याला प्राईस एस्केलेशन नाही आहे, टेंडरमध्ये नाही आहे कॉस्ट.
तुम्ही आता कॉस्ट एस्केलेशन आपण उद्या तुम्ही म्हणा मला परवडत नाही, मग काय करणार? पण तुमची कामं जर पाहिजे याच्यामध्ये ठप्प झाले होते. आता हे सरकार बदलल्यामुळे कामं वेगाने सुरू झाली असेल, अशी स्थिती आहे.
6 महिन्यात, 6 महिन्यात झालं बघितलं.
हा,
गेल्या 6 महिन्यात बघितलं.
काय शिवसाहेब बोला, काय तुमचं सांगा, प्रॉब्लेम विचार करायचा. त्यांनी जो आरोप केला आणि त्यांचं जे म्हणणं आहे, तुमचे आता तुमची काय वाटतं?
सर, ज्या ज्या तक्रारी आल्या मी स्वतः समक्ष जाऊन आता सध्या जी कामं चालू आहेत त्या ज्या नागरिकांच्या जिथं तक्रारी मी स्वतः समक्ष जाऊन त्याची गुणवत्ता कशी राहील तो प्रयत्न करतोय. आणि सर आता 58 किलोमीटरची जी काही गटर लाईन होती त्यापैकी 50% काम झाले, म्हणजे आता 28 किलोमीटरची गटर लाईन पूर्ण झाली. आणि सर ह्या 4-5 महिन्यात आपण जवळपास 6 किलोमीटरची गटर लाईन हे पूर्ण केलेली आहे. आणि जे जे जिथं काही नागरिकांच्या तक्रारी येतील किंवा जिथं काही अडचणी असतील आम्ही स्वतः समक्ष जातो आणि त्याच्या गुणवत्तेची पूर्ण खात्री लोकांना देण्याचा प्रयत्न करतो.
आपल्या यापूर्वी मी तुम्हाला सूचना दिली होती का आपल्याला ग्रामीण भागातून येणारे शेतकरी आहेत त्यांची जी लूटमार चालली आपल्याला थांबवायची. त्यावेळेस तुम्ही बोलले होते का शेतकऱ्यांची आपण घेणार नाही, व्यापारी जे येत आहे भले त्यांचं हरकत नाही, परंतु आता ज्या पद्धतीने आढावा घेतला आहे त्याच्यामध्ये असं जाणवलं का बऱ्याचशा कामाची आवश्यकता नसताना फक्त ठेकेदार पोचण्यासाठी आपण हे काही कामं केले, परंतु जिथं खरी गरज आहे, आता हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, सकाळी सकाळी आता त्यांना 30 रुपये 30 रुपयाप्रमाणे जाळी घेतली जाते, तर ते याच्यामध्ये आता जे 2 दिवसापूर्वी तुम्ही काहीतरी ते कमी करा ना, अजून कमी करा ना तुम्ही, पण 10 रुपये जरी झालं तरी तुमचे लोक घेताना कसे
ते मिनिमम पावती घेतात नाही, डायरेक्ट 30 रुपये पावती घेतात.
मोत्याचे तर ज्यादा घेते.
एक कोणी असली तरी घेतात, मिनिमम पावती वापरत नाही ते.
30 रुपयाची पावती घेतात.
याच्यामध्ये जो माल संगमनेर शहरामध्ये विकला जातो त्याची दोन वेळा पट्टी वसूल केली जाते. पहिली पट्टी शेतकऱ्याकडून घेतली जाते, तोच माल शहरामध्ये विकला जातो.
हो, सीओ साहेब म्हणते 10 रुपयात करू, कोणत्या बेसवर करणार आहे? कोटी रुपये घेते ठेकेदाराकडून आपल्याला सांगते 10 रुपये करू.
आणि जे शेतकरी
एक मिनिट, एक मिनिट. काय आहे? नाही, सरकारची भूमिका काय आहे की शेतकरी बाजार निर्माण करणं आणि शेतकऱ्यांना त्यांच्या नगरपालिका हद्दीमध्ये थेट भाजीपाला विक्री करता आला पाहिजे म्हणून सुविधा करणं. तुम्ही जागा आयडेंटिफाय करा त्याच्यामध्ये काही मंडळी बसून त्यांना सुद्धा कुठं शुल्क आकारायचं नाही. आपण शेतकऱ्यांना, जो शेतकरी स्वतः माल घेऊन येईल त्याला कुठली पट्टी वसूल करायची नाही, त्याला ठिकाणी माल विकू दिला पाहिजे. आणि आता तर बहुतेक शेतकऱ्यांचा आणि ग्राहकांचा थेट संपर्क झालेला आहे. तो ग्राहकच फोन करतोय, तू भाजीपाला पाठव, मेथी पाठव, गहू पाठव, काहीतरी असं. आपण जेव्हा योजना सुरू केली शेतकरी बाजार, मला वाटतं प्रमोशन म्हणून शेतीमालाच्या विक्रीसाठी आपण पुढाकार घ्या.
शहरामध्ये नगर परिषदेनं उभारलेल्या क्रीडा संकुलाचा कोणताही उपयोग नागरिकांसाठी होत नाही. ठराविक लोकांच्या कार्यक्रमासाठी क्रीडा संकुल उपलब्ध करून दिलं जात आहे, अशा तक्रारी बैठकीत केल्या गेल्यात. या सर्व तक्रारींची दखल घेऊन क्रीडा संकुल सर्व नागरिकांना सकाळी आणि संध्याकाळी 2 तास उपलब्ध करून द्यावं. या ठिकाणी सुरक्षा रक्षक आणि विजेची व्यवस्था करून द्यावी, असं मंत्री विखे पाटील यांनी सांगितलंय. भूमिगत गटारींचं काम करताना ठराविक भागात काम झाल्याची तक्रार केली गेली आहे. याबाबत वस्तुस्थिती माहितीचा अहवालही सादर करण्याच्या सूचना मंत्री विखे पाटील यांनी केल्या आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.